जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर आपली संगत कुणाबरोबर आहे हे खूप महत्वाचं आहे. अर्थातच आपले मित्र कसे आहेत यावर बरंच काही अवलंबून आहे आणि म्हणूनच मित्र बनवताना खूप काळजी घेणं गरजेचं आहे. जे दोन मित्र जर एकत्र भेटले, जे आपण जर एकत्र आलो तर आपण कोणत्या गोष्टींवर चर्चा करतोय हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे आपण एकमेकांना भेटल्यानंतर आपला एकमेकांचा जर फायदा झाला नाही, फायदा वैचारिकदृष्ट्या असेल, व्यावसायिकदृष्ट्या असेल किंवा इतर चांगल्या गोष्टी ऐकल्यानंतर मनावर जो चांगला परिणाम होतो तो असेल, कुठल्याही प्रकारचा चांगला परिणाम झाला पाहिजे. नाहीतर काय होतंय, आपला मित्र येतो, काहीतरी फालतू गोष्टी आपल्याशी बोलतो, काहीतरी ज्या आपल्या कामाच्या गोष्टी नाहीत त्याच सांगत बसतो, इतरांच्या भानगडी, इतरांची लफडी, राजकारण किंवा ज्या गोष्टीशी आपलं काहीही घेणं देणं नाही अशा गोष्टींवर तो चर्चा करतो, तर समजून जायचं हा मित्र आपल्या उपयोगाचा नाहीये. आपल्या मित्रांनी आपल्याला भेटल्यानंतर आपलं करिअर कसं वाढेल, आपली इन्व्हेस्टमेंट, आपली जी गुंतवणूक आहे ती कशी सुधारेल या संदर्भात चर्चा केली पाहिजे. जे पैसे उडवण्याची भाषा किंवा महागडे शौक पाळण्याची भाषा जे मित्र करतील त्यांना आपण चार हात दूर ठेवलं पाहिजे. जे सहसा आपलं करिअर हे चांगल्या प्रकारे घडेल, आपल्या हातामध्ये दोन पैसे येतील, आपल्याला चांगलं ज्ञान मिळेल किंवा आपण ज्या क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छितो त्या क्षेत्रामध्ये आपल्याला पुढे जायला संधी मिळेल या दृष्टीनं जे चर्चा करतात, सपोर्ट करतात, आपल्याला ताकद देण्याचा प्रयत्न करतात, अशी मित्रमंडळी जर आपण जवळ बाळगली तरच आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. अन्यथा मित्रच आपलं करिअर बिघडवतात, आपल्याला वेगळ्या दिशेने नेतात, वाईट व्यसनं लावतात, चुकीच्या मार्गाने आपल्याला घेऊन जाऊन चुकीच्या गोष्टी करायला प्रवृत्त करतात. आणि म्हणूनच आपला मित्र हा आपला चांगला असावा, तो चांगल्या गोष्टी बोलावा आणि आपल्याला पुढे जाण्याला मदत करावा, असा जर आपण मित्र केला तरच आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो.